काय नाही, आजकाल फोन बिन काय करत नाही तुम्ही, विसरले वाटतं मला.
हा.
अहो, तुम्हीच होते.
नाही नाही, काहीतरी गैरसमज होते, कारण कसं आहे माहिती आहे का, ती परत मला बडबड करेल. नेमकं आपण कुठे गेलतो मला नाही माहिती ना.
दोनदा आपण फिरायला गेलो होतो, सरला घेऊन गेलो होतो आपण. आता तुम्ही किती मजा केली होती आपण.
नाही नाही, काहीतरी चुकतंय बरं का आपलं, मी नसेल.
हॅलो.
हॅलो,
काय करते?
काय नाही बाई, बसले. काय करते?
काय नाही, मी पण बसले.
हो का? हा, ते ना मी ना फक्त आहे ना, म्हणजे तुमचे दाजी आले का मी तुला फोन देईन. तू आहे ना दाजींशी बोलायचं. दाजींना फक्त आहे ना काय म्हणायचं माहिती का, दाजी फोन स्पीकरवर नाही आहे ना तर दाजी बोलतील हाय नाही नाही म्हणतील बरं का. मग मी त्यांची ना मजा उडवून तू फक्त तिकडनं बोलायचं त्यांना, दाजी आपण फिरायला गेलतो असं तसं, तू फक्त तिकडनं चिडवत राहायचं. मग दाजींचे ना ऍक्शन बघ कसं होतं. मग त्यांना आहे ना आपण आहे का नाही ते धरू. हा, काय करते मग, झाले का जेवण?
A few moments later.
बसले.
बस.
कोण?
हो, झालं माझं जेवण.
कोण?
माझी मैत्रिणी.
काय म्हणते?
आले का नाही?
हा, आले दाजी तुझे.
ये दाजींकडे.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना, झालं की जेवण?
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
स्पीकरवर का फोन दाजी?
हा.
फोन स्पीकरवरती आहे?
नाही नाही.
हा हा. काय करताय?
काय नाही, बसलो होतो जरा निवांत.
हम्म, हम्म. कुठे आहे सध्या? तुझं सगळं?
नाही नाही, बाहेर गेली ती.
हम्म.
काय म्हणते?
काय नाही, आजकाल फोन बिन काय करत नाही तुम्ही, विसरले वाटतं मला.
कोणाला?
मला.
कोण नेमकं? नाही, मी आहे ना, तुमचं काहीतरी घेत.
मला ओळखत नाही का तुम्ही?
हा.
मी तुम्हाला फोन केला होता, आपण फिरायला गेलो होतो, किती मजा केली होती. ओळखत नाही का मला?
नाही नाही, मी नसन, काहीतरी चुकीचा गैरसमज होते.
अहो, तुम्हीच फोन केला होता मला.
किती पण
काय बोलता तुम्ही?
हे शाळा आहे तुमचा.
नाही ना, मी काय माहिती का, मी कधी आलोच नाही ना.
विषय चेंज नका करू, चेंज नका करू, मला माहिती आहे. विषय चेंज नका करू.
कुठं नेमकं आपण कुठे गेलतो मला नाही माहिती ना.
दोनदा आपण फिरायला गेलो होतो, सरला घेऊन गेलो होतो आपण. आता तुम्ही किती मजा केली होती आपण.
नाही नाही, काहीतरी चुकतंय बरं का आपलं, मी नसन.
नाही हो, काय चुकत नाही तुम्ही फोन आपण गेलो होतो दोघं जण, मला चांगलं आठवतंय तर.
अब आए ना लाइन पे।
दोघं जण गेलते तुम्ही काय? हा, मला न सांग.
नाही नाही नाही.
नाही नाही काय काय विषय चेंज.
काय येडी झाली, मी नव्हतो.
काय
फोन.
हा.
अहो, तुम्हीच होते.
नाही नाही, काहीतरी गैरसमज होते, कारण कसं आहे माहिती आहे का, ती परत मला बडबड करेल.
चांगलं आठवण नाही ना तिथं.
हा आहे.
नाही म्हणून
हॅलो.
हा.
आठवतच नाही तुम्हाला?
किती दिवस झाले त्याला?
अहो, एक महिन्यापूर्वीची बात ही. आठवत नाही?
नाही नाही ना, मी फक्त एकदा आलतो तिकडं.
अब तो सच बोल दे भोसड़ी।
2-4 जवळजवळ वर्ष होत आलो, त्याच्यानंतर नाही आलो मी कधी.
नाही हो, असं कसं होऊ शकतं?
आत्ता जाऊन आले तुम्ही.
तुम्हीच बोलला होता, तुम्हीच माझ्यासोबत होते फिरायला. आपण किती मजा केली होती, आईस्क्रीम खाल्ली होती तिकडे जाऊन. आठवतं ना?
माझ्यासमोर नाटक कर.
हॅलो.
हा बोला ना.
बोल बोल.
जेवण झालं का?
आठवतं की नाही?
जेवण बिवण झालं?
हो, झालं की जेवण झालंय. मी काय बोलले ते तर बघा पहिलं.
विषय चेंज नका करू, विषय चेंज करू नका.
नाही नाही, मी नसन काहीतरी ना चुकीचं होते बरं का.
नाही.
ठीक आहे.
चुकीचं नाही.
तुमचा नंबर पण नाही माझ्याकडे तर.
अहो, कसं काय असं? माझा नंबर तुम्ही सेव्ह करून घेतला. मला बोलले नंबर द्या आणि माझा नंबर सेव्ह करून घेतला.
तुम्ही नंबर पण सेव्ह करून घेतला तुम्ही?
तुम्ही बोलले नंबर पण नाही.
हा, कधी नाही म्हणजे?
कधी नाही ना. ते जवळच बसेल, ऐकू राहिले, दोघांमध्ये भांडणं होईल हा.
आ जवळ सांगू नका ना, मी ऐकू राहिले म्हणून सांगू नका ना तुम्ही.
काय
मी ऐकू राहिले म्हणून सांगू नका.
ती बसली जवळ, घरात भांडणं होईल तिच्यामुळे. ते काय होईल माहिती आहे का? ते मी नसन, मी कोणत्या पोरीसोबत असं फिरलेलं नाही कधी. ते तिला गैरसमज.
काय पण नका हो, आपण दोघं जाऊन फिरायला गेलो तर आईस्क्रीम खाल्ली, आईस्क्रीम नंतर आपण घेऊ.
आईस्क्रीम, आईस्क्रीम खायला फिरवलं तुम्ही?
नाही का, मी नव्हतं ते काय बी म्हणते माझं नाव बाबा.
हॅलो.
काय बी कसं काय म्हणते, काय बी कसं?
काय मी ओळखत बी नाही आपण.
तुम्ही माझं नाव नको सांगू ना. मी नाही म्हणून सांग ना.
मी
मी नाही म्हणून बोल तिच्याशी. मी नाही आईस्क्रीम.
ऐकूच राहिली, आवाज येते त्याच्यामुळे. आहे ती जवळच आहे, असं काही नाही.
मी मी मी
असं का
काय तुम्ही विषय चेंज करू नका आता.
मी जवळ नाही म्हणून सांग.
तुम्ही विसरले, मुद्दाम करताय विषय, मला माहिती.
मुद्दा म्हणून नाही ते त्या मी फक्त
मुद्दामच करताय तुम्ही, मला माहिती आहे.
मुद्दा म्हणून काहीच केलं नाही अजून. मी काय ते काय अडवणी करते, मी फासाफशीचे करू राहिले मला.
काही अडवणी करते मी? काय फरक कशी काय काय?
काय काय केलंय मी? मी नव्हतोच ना.
मग मग आता काय बोलली?
चुकीचं म्हण.
चुकीचं कसं काय बोलल ती?
मग
चुकीचं कसं काय बोलल? तुम्ही फिरायला गेले, आत्ता महिन्यापूर्वी तुम्ही जाऊन आले, म्हणजे मी कामाला गेले का तुम्ही तिच्यासोबत? मी कामाला जातो म्हणून तुम्ही दिवसभर महिनाभर
खरं खरं सांगा बरं, मी आलतो का तिकडं कधीतरी?
हा, तुम्हीच आले होते.
हे नाटक करता का तुम्ही?
ए नाही का रे, काय चुकीचं होते ते, गैरसमज झाले त्यांना.
मग कसं काय चुकीचं होईल? कसं काय चुकीचं होईल?
ए चक्र माहिती जर मी पाहिलं नाही काय नाही आणि तू म्हणते मला.
कसं काय चुकीचं होईल? कसं पाहिलं नाही मग कशी काय बोलत आहे तुमच्यासोबत? कशी काय म्हणे ते तर आहे का नाही ते सर्व?
मग तुझी मैत्रीण आहे ना.
मग.